नमस्कार. कवितेचं नाव आहे वेगळा. तसे तर खूप जण असतात माझ्या अवतीभोवती माझे असे. तसे तर खूप जण असतात माझ्या अवतीभोवती माझे असे, पण तुझे वेगळेपण सगळ्यात उठून दिसत असते. पण तुझे वेगळेपण सगळ्यात उठून दिसत असते. माझ्या रूपाची पावती तुझ्या डोळ्यात झळकत असते आणि माझ्या गुणांचे कौतुक तुझ्या शब्दात असते. माझ्या रूपाची पावती तुझ्या डोळ्यात झळकत असते, माझ्या गुणांचे कौतुक तुझ्या शब्दात असते. माझा अवखळपणा, माझी न थांबणारी बडबड, माझा मनमोकळा स्वभाव, माझे बिनधास्त वागणे, या सगळ्या सगळ्याचे तुला खूपच अप्रूप वाटत असते. पण जेव्हा म्हणतोस ना तू जरा जपून राहत जा गं, जेव्हा म्हणतोस ना तू जरा जपून राहत जा गं, उगीच माझ्या जीवाला गोर नको लावत जाऊ, उगीच माझ्या जीवाला गोर नको लावत जाऊ, तेव्हाच मला तुझी माझ्याविषयीची काळजी कळून येत असते. तेव्हाच मला तुझी माझ्याविषयीची काळजी कळून येत असते आणि मग त्या क्षणी मी झालेली असते तुझी आणखीन जवळची मैत्रीण.